आज आम्ही चाललो आहोत पालीच्या सरसगड येथे एक ऍडव्हेंचर करण्यासाठी. फर्स्ट टाइम आम्ही चाललेलो आहोत. हे बघा फॉग जबरदस्त झालेला आहे. सो गाईज, आमचे पार्टनर येत आहेत एक एक करून. हा बघा, ह्याला ओळखून पण नाही येत आम्ही पार्टनर आहोत ते. घनदाट वाट, घनदाट
मी पुढे जातो, ट्रायपॉड वरती फोन लावतो.
भारी आहे वाट रे, पण एकदम घनदाट अभयारण्य, घनदाट रस्त्याने वेढलेलं आहे जंगलाने. सरसगड जवळजवळ ट्वेंटी फाय पर्सेंट कव्हर केलेलं आपण. मस्त धुकं पडले, केस वगैरे एकदम ओली झालीत. हो, थोडासा ओपन झालेलं आहे इकडे व्ह्यू. मस्त मजा करत चाललेलो आहोत आम्ही आता. आठ जण आहोत टोटल. लेअर दिसते आता पूर्ण. बाप रे,
अरे वरती एकदम नाही जायचं आपल्याला.
एकदम जायचं वरती. हे बघ, ते तटबंदी पण आहे. इकडनं खरा व्ह्यू दिसत आहे, क्लिअर कट. सनराईज पण झालेला आहे. आणि आमचे ट्रेकर्स बंधू, डेंजर आहे एकदम किल्ला. हे बघा, समुद्रच झालं इकडं. हे बघा पूर्ण लेअर. हे बघा, जवळजवळ पोचलेलोच आहोत आम्ही आता, जवळपास आलेलो किल्ल्याच्या. कुत्रा आला एवढं उंच वगैरे, श्वानाचं पिल्लू. होय,
एक जरी फणा आला ना.
हो, इथे बघा कसला होल केलाय.
पेंडलाय बोलते शाण.
हे कोणतरी गेलं, तो पोरगा आत गेला वाटते. हा बघ, कोयता आहे त्याचा.
तो कोयता आहे, त्याचा कोयता आहे भाई. ए तळाय तळाय नाही कोणाच्या आतमध्ये बाहेर.
चल,
अरे ये क्या हुआ?
पायऱ्या उंचाच्या उंच आहेत एकदम, जवळजवळ अडीच फुटी पायऱ्या आहेत. हे बघा, यापेतनं व्ह्यू मस्त दिसत आहे, थंडगार वाटते वारा. चले, द्वार आहे इकडे एक.
मस्त आहे किल्ला. पाणी दे ना. हे गौरव, चल गौरव. ओम नमः शिवाय. चले. नकाशा दिलेला आहे इकडे सरसगडचा. तळ वाले किल्ला, वरती किल्ला आपला. Let's go. ही बघा दरीच आहे पूर्ण, असली दरी आहे, खतरनाक दरी आहे एकदम. हो काय, भारी. वरती लेक आहे, आता दादानी सांगितलं. हे बघा कसला अभेद्य आहे एकदम, लांबून वाटवता तसंच एकदम खडक, काळा खडक आहे एकदम
पण नाही आणली भाई. नऊ वाजता रिटर्न.
मस्त. एक छोटासा तलाव आहे इकडे. इथे बघा मासे वगैरे आहेत, कुठनं येतात देव जाणे. हे बघा भरपूर सारे मासे आहेत. इथे सुद्धा एक अजून एक तलाव आहे, थोडाच पुढे दुसरा तलाव आहे. औ औदंबर हौद असं नाव आहे याचं. कॅम्पिंगसाठी इथे केलेलं आहे. हे बघा, बापरे, इथे लाईनीतच आहेत सगळे. खालच्याच गावातले मित्रमंडळी भेटले आपल्याला. हे नाव काय भाई तुझं? सत्यम शिवम सुंदरम. इकडे काय भाई ह्याच्यात? चल, माझं हा ब्लॉग विथ सौरभ. अरे भाई साप, एक नंबर रे, भारी भारी भाई. बापरे, बघा जवळच्या जवळ एवढं भारी कलाकृती आम्हालाच माहिती नव्हती. एक नंबर रे. बघा तुम्हाला जाऊनच दाखवतो आतमध्ये कसं सीन आहे ते. बापरे जबरदस्त, आवाज एकदम घुमत आहे, जबरदस्त आहे एकदम खतरनाक. माहितीच नव्हतं इकडे एवढं भारी. हे बघा स्तंभ कसले मजबूत आहेत एकदम, दगडी खांब. हे बघा निशाण पण दिसतं तिकडे. जुनं बांधकाम वाटतं एकदम, दगडातच कोरलंय, बांधकाम नाही म्हणू शकत, कोरीव काम. हे बघा जबरदस्त. तिकडं पण आहे त्या साईडला एक. तर तो बघा कसला सावरलाय तो कुत्रा.
कोको मूड ऑफ झालाय, फर्स्ट झालाय.
हा आता आले. हे बघा कसला फ्रस्ट्रेटेड झाला तो.
कोको फर्स्ट झालेला आहे. आमचे पार्टनर आले.
इकडचे लोकल कुत्र्याने दम घातला त्यांना. हा बघा हा ब्लॉग माझे खराब करतो. इथे आम्हाला अजित दादानी एक सीन दाखवलाय बघा, असं वाटतं माणूसच बसलाय, पण ते खरं झाड आहे एक. हे बघा क्लिअर कट वाटते, असं फेटेवाला माणूस आहे.
रात्री बघशील आलं. मी पाय मी पाहिलं, अरे मी पहिल्यांदा बघितला, मी कसला माझ्या छातीत धडधड म्हटलं, भेंडो कोण कसला इथे.
हॉररच आहे एकदम सीन आहे. हे बघा कसलं वाटतंय.
नंतर समजलं अरे झाड आहे.
इथे मस्त आल्यावर थंडावा लागला. आळशी ढोरं आहेत आमची एकदम. खूप लेट झाला यांना यायला. मी सुद्धा थांबत थांबत आलो यांच्यावर. पण मस्त थंडावाच आहे ह्या एरियात. सावली पण आहे
अरे माझा पुरा आमच्या घरातला आहे ना.
दगडाची, मस्त थंडावा एकदम. हे बघा ढोरं आमची. बिबट्या वाघ बघा, हा खतरनाक स्पॉट आहे एकदम.
ए खतरनाक रे.
रिस्की आहे जरा. हे बघा सपाट आहे एकदम पाठ, शेवटचा पाठ आहे आणि रिस्की आहे खूपच.
इकडे नाही
ढगांची चादर ओढवले.
सह्याद्रा लाभलेली.
आणि इथे एक तटबंदी सुद्धा आहे. इथे काहीतरी अवशेष आहेत, खांब असे शिल्लक राहिले, दगडी आहेत, आत्ताचेच वाटतात पण सांगता नाही येत. हा बघा कसला ऑसम सीन आहे, सुंदर. ह्याच्यासाठी आम्ही आलेलो एवढ्या लवकर. थोडाच पुढे एक महादेवाचं मंदिर सुद्धा आहे. हे बघा अनेक कमळाची फुलं सुद्धा आहेत, एक दोन दिसते तिकडे. लोटस लेक आहे. Let's see. Har Har Mahadev, ओम नमः शिवाय. शिव हर जगह आहे, एव्हरीवेअर is Shiva. हे बघा कसलं मंदिर एकदम ओपन आहे, अप्रतिम. आणि समोर आहे लोटस लेक. अनएक्सपेक्टेड होतं आहे आमच्यासाठी, माहीतच नव्हतं वरती शंकराचं मंदिर आहे. हम्म, दिवासुद्धा लावलेला आहे. सकाळी कोणतरी पूजेला वगैरे येत असेल. बघा मस्त मंदिर आहे
अरे ते कमळाचंच आहे सगळा इथं.
आणि पूर्ण लोटस लेक आहे. आलेत काय कमळ दिसलेत मित्रांनो. हा बघा टॉप व्ह्यू, टॉप व्ह्यू बघा.
काय आम्ही खाली ढकलू काढण्यापेक्षा.
नव्हतंच आमच्यासोबत.
अनएक्सपेक्टेड होतंय सगळं.
पाय ना लिटरली
बाप रे जबरदस्त व्ह्यू आहे.
रायगडपेक्षा पैसा वसूल ना.
बाप रे ढगच ढग नुसते. आणि साईडलाच मंदिर शंकराचं. हा इकडे कोपऱ्यातला व्ह्यू आहे.
अरे पडताना
नीट असताना नीट आयुष्य जा.
स्वर्ग.
Thank you Omkar for this.
स्वर्गात बसेल डायरेक्ट, लई स्वर्गात बसेल.
See you in the next vlog guys. Bye from Humsafar team.
Subwoofer कॉर्नरला लावला.
बघा team. Bye guys, see you in the next vlog.